राना वनानी राणी मा लेक मा काथुड्यानी कातकरी आदिवासी सोहरी राना वनान जाईन, फाट्यान कंटोला हानीन, त्या मा इकुला बाजारान जाईन, दोन पैसा मा कमवीन, ते पैसाना मा सुकटन वाकट्या हानीन, सुकट मा तेल कांदा बनवीन, वाकट्यान मा चीच टाकीन, मस्त आंबट कांजी बनवीन, त्याशी मा नागलीनी भाकर बनवीन, ती मा सोहराला खाऊला दीन, मग मा त्याला शालन घालवीन, त्याहना भविष्य मस्त बनवीन. जय आदिवासी, जय हिंद, जय महाराष्ट्र. ही जी मा गाणं आखनी, ही परिस्थिती आता कसं कसं जहा सगळीकडे नी, कारण की आता बराच लोकायसा शिकी सवरी कामाधंदाला नोकऱ्याला लागना हात. आपू कातकरी आदिवासी असनाव तरी पण आपू आता शिकी सवरी मुहरं घ्याव पका, पण आपण कह न कह आपली जी जात आहा, आपली वेशभूषा आहा, आपली संस्कृती आहा, ती आपू कह तरी मगारी टाकीन मुहरं चालनाव. तर रोज नाही पण कवा तरी आपू ती आपली संस्कृती जपूला पाहिजे, ती वेशभूषा जपूला पाहिजे. आता नी तरी त्या नऊवारी नाही कोण घालत नाही, आधुनिकता आणि तर काय ना काय नवीन फॅशन आपण कर्ज, पण कवा तरी आपण तो आपला वेश आहा तो आपण धारण करूला पाहिजे. म्हणजे कवा तरी त्याला पण महत्त्व द्यावला पाहिजे, इसा मला वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं तर तुम्ही कमेंट करी आखा. आपले भारत देशामा, आपले महाराष्ट्रामा जोडा बी आदिवासी आहात, ते सगळ्याला 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवसाना मानेतर्फे मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.